विस्मरणात गेलेला हा पारंपरिक पदार्थ खूपच कमी पाहायला मिळतो. आगरी कोळी व कोकणी लोकांचा हा सर्वात आवडता पदार्थ. प्रामुख्याने हा पदार्थ कोकणी पट्ट्यामध्येच पाहायला मिळतो, म्हणजे आगरी कोळी आणि कोकणी लोकच हा पदार्थ बनवतात. आत्ता हा पदार्थ खूप कमी बनताना पाहायला मिळतो. तर आज आपण बनवणार आहोत हा विस्मरणात गेलेला गोड पारंपरिक पदार्थ म्हणजेच mokal. कोकणी पट्ट्यामध्ये ह्याला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. तर चला झटपट mokal हा गोड पदार्थ बनवायला सुरुवात करूया. मोकलसाठी मी ते 1 कप जाडवाला तांदूळ साधारण 5 तासासाठी भिजवून घेतलाय. अगोदर मी स्वच्छ धुतला आणि आता 5 तासासाठी भिजवून घेतलाय. तर हा मस्त फुललेला आहे. या तांदळाच्या जागी तुम्ही कोलम राईससुद्धा वापरू शकता किंवा कोणताही जाड किंवा बारीक तांदूळ वापरू शकता. व्हिडिओत दिसते त्याच वाटीने मी हे तांदूळ घेतलेले आहेत. तुमच्या घरात असलेल्या कोणत्याही वाटीने तुम्ही मोजून घेऊ शकता. आता या भिजवलेल्या तांदळामधलं सगळं पाणी गाळून घ्यायचं आणि त्यानंतर एखाद्या स्वच्छ नॅपकिनवर हे तांदूळ आपल्याला असे पसरवून घ्यायचेत आणि साधारण अर्धा ते एका तासासाठी हे फॅन खाली सुकवून घ्यायचेत, कारण हे तांदूळ हलके कोरडे झाले की आपण ह्याला भाजणार आहोत. तांदूळ सुकवायला जर तुमच्याकडे वेळ नसेल तर डायरेक्ट ह्यातलं पाणी गाळून तुम्ही कढईमध्ये हे तांदूळ भाजू शकता. तर इथे मी साधारण अर्धा तासासाठी हे तांदूळ फॅन खाली सुकवून घेतलेले आहेत. ह्या तांदळांमध्ये ओलावा आहे, पण हे अर्धा तास फॅन खाली सुकवल्यानंतर असे सुटसुटीत झालेले आहेत, असे आपल्याला सुकवायचे आहेत. तांदूळ भिजवून हलके आपण कोरडे करून घेतले की लगेच आपल्याला एक कढई कडकडीत गरम करून घ्यायची आणि कढई गरम झाल्यानंतर हे तांदूळ त्यात घालायचे आहेत. आता ह्यामध्ये हलका ओलावा आहे, तुम्हाला कळत असेल. हळूहळू थोड्या वेळाने हे तांदूळ एकदम सुटसुटीत होतील, म्हणजे यात जो ओलावा आहे तो पूर्णपणे सुकून जाईल आणि हे गरम होतील तांदूळ. हे पहा, एकदम सुटसुटीत असे हे तांदूळ आता काही वेळानंतर गरम झालेत. आता याचा सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला असेच बारीक गॅसवर भाजून घ्यायचेत. जास्त गॅस ठेवू नका भाजताना, थोडं संयम ठेवून बारीक गॅसवरच मस्त असे सोनेरी रंगाचे करून घ्या, म्हणजे mokal खायला अजून चविष्ट लागेल. तर हे पहा, इथे सोनेरी रंग झाल्यानंतर हे तांदूळ मी ताटात काढलेत. आता हे पूर्णपणे थंड करून घेणार आहे. तांदूळ नीट भाजले गेले नाही तर मोकलला हवी तशी चांगली चव येणार नाही, त्यामुळे व्यवस्थित ते भाजून घ्या. आता हे पूर्णपणे तांदूळ थंड झाल्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ घातले. फ्लेवरसाठी घालायचे आहेत 4 हिरव्या वेलच्या अख्ख्या घालायच्या आहेत, पावडरसुद्धा घातलीत अर्धा चमचा तरीही चालेल, आणि अर्धा चमचा जायफळ जे आहे ते मी किसून घातले. आता हे पदार्थ सगळे जाडसर असे वाटून घ्यायचेत, म्हणजे तांदूळ असे रवाळ असले पाहिजेत, पिठासारखे बारीक नसावेत किंवा खूप जास्त सुद्धा जाड नसावेत. रवाळ असं हे दळून घ्यायचंय. चांगलं दळून झाल्यानंतर आपण हे वाटीने मोजून घेऊया. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले त्यातच मी हा रवा घातलेला आहे आणि तेवढीच वाटी हा रवा निघालेला आहे.
आता या 1 वाटी रव्याच्या नुसारच आपल्याला इथे गुळाचा वापर करायचा आहे. हे पहा, mokal बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचं टोप घ्यायचं आहे. असं टोप घ्यायचं जे हाईटला असेल आणि तळाला जाड असेल. तळाला जाड असेल तर हे mokal खाली अजिबात लागणार नाही आणि हाईटला असेल तर mokal एकदम परफेक्ट तयार होईल, आपल्याला वड्या व्यवस्थित पाडता येतील. तांदळाचा रवा आहे त्यामुळे तो शिजायला थोडं पाण्याचा जास्त वापर आपल्याला करावा लागेल. त्यामुळे 1 वाटी तांदळाच्या रव्यासाठी 3 वाट्या पाणी आपल्याला घ्यायचं आहे. ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतलाय त्याच वाटीने 3 वाट्या पाणी घालायचं आणि 1 चमचा साजूक तूप घालायचं, म्हणजे हे mokal खाली लागत नाही पटकन आणि चविष्ट सुद्धा हे mokal तयार होतं. आता इथे मी 1 वाटी तांदळाच्या रव्यासाठी 1.25 वाटी बारीक चिरलेलं गूळ घेणार आहे. 1 वाटी तांदळाच्या रव्यासाठी 1 वाटी बारीक चिरलेलं गूळ घेतलं तर हे mokal खूप कमी गोड होईल, त्यामुळे तुम्हाला इथे 1.25 वाटीच गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. त्याच वाटीने खोवलेलं ओलं नारळ 1 वाटी घेतलेलं आहे. या ओल्या खोबऱ्यामुळे मोकलची चव अजून वाढते. त्याचबरोबर इथे पाव चमचा मी मीठ घातलंय. हे एकदा मिक्स करायचं आणि झाकण देऊन याला एक उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आलेली आहे, झाकण काढून घेऊया. त्याचबरोबर इथे मी पाव चमचा मीठ घातले, कारण ह्या पदार्थामध्ये थोडं मीठ घातल्यामुळे याची चव अजून दुप्पट होते. तर इथे आता एकदा हे मिक्स करून घेऊया आणि आपण जो रवा तयार करून घेतलाय तांदळाचा तो हळूहळू घालून असं मिक्स करून घेऊया, म्हणजे यात गुठळ्या तयार होणार नाहीत. तसं पाणी गरम असल्यामुळे यात गुठळ्या तयार होत नाहीत, पण पटापट मिक्स करून घेतलं की गुठळ्या पूर्णपणे मोडल्या जातात. आता मीडियम गॅस ठेवायची आणि हे तोपर्यंत असं मिक्स करत राहायचं जोपर्यंत यातलं पाणी आटत नाही. रंगासाठी इथे मी पाव चमचा हळदी पावडर घातलेली आहे. तुम्हाला नसेल घालायचं तुम्ही स्किप करू शकता, पण हळदी पावडर घातल्यामुळे छान या मोकलला रंग येतो. पुन्हा हे सगळं मिक्स करून घेऊया. 3 ते 4 मिनिटांमध्येच हे मिश्रण जे आहे ते पूर्णपणे असं घट्ट होतं. आता हलकं यात अजून पाणी आहे, तर आपण काय करूया, झाकण देऊन 2 ते 3 मिनिटसाठी एकदम बारीक गॅसवर ठेवून देऊया, म्हणजे हे आतून चांगलं वाफलं जाईल आणि यातलं पाणीसुद्धा आटेल. 2 मिनिट झालेले आहेत आणि मी इथे पुन्हा झाकण काढले. एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया. हे मिश्रण पाहू शकता, हलकं अजून त्याच्यात ओलावा आहे. पूर्णपणे असं आपल्याला वडी पाडण्यासारखं हे मिश्रण हवंय, त्यामुळे असं व्यवस्थित असं हे करून घ्यायचं जेणेकरून आपल्याला परफेक्ट अशा वड्या पाडता येतील. खाली तवा ठेवायचा आणि 2 मिनिट जास्त गॅसवर असंच ठेवून द्यायचं झाकण देऊन. 2 मिनिट नंतर गॅस बारीक करायची आणि 10 मिनिटसाठी हे मीडियम फ्लेमवर आपल्याला असंच सोडून द्यायचे, म्हणजे हे मिश्रण जे आहे ते अजून घट्ट होईल आणि खालून छान खरपूस भाजलं जाईल आणि वड्यासुद्धा व्यवस्थित पडतील. तर हे पहा, 10 मिनिट नंतर सुरीने मी चेक केलं, सुरीला अजिबात हे मिश्रण लागत नाहीये, म्हणजे व्यवस्थित हे आतून चांगलं कोरडं झालेलं आहे. आता पूर्णपणे हे मिश्रण थंड करून घेऊया. इथे मी झाकण देऊन थंड करून घेते, म्हणजे आतून काही जी वाफ असेल त्याने हे mokal अजून व्यवस्थित असं शिजलं जाईल. हे पूर्ण शिजलेलं आहे तरीसुद्धा झाकण देते, तुम्ही झाकण काढून हे थंड केलं तरीही चालेल.
फॅन खाली ठेवून दिलं तर हे mokal अर्धा तासातच पूर्णपणे थंड होईल. तर इथे पूर्णपणे थंड झालेलं आहे. सुरीच्या मदतीने ह्याच्या कडा वेगळ्या करून घ्यायच्या आहेत आणि आता आपल्याला हे mokal जे आहे ते एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. ताटामध्ये हे पातेलं असं उपडं ठेवायचं आणि वरून टॅप करायचं जरी निघत नसेल तर, पण हे इझिली निघालेलं आहे, म्हणजे परफेक्ट असा आपला हा mokal तयार झालेला आहे वडीसाठी. मोकलच्या वरून तुम्हाला दिसत असेल एकदम असा सोनेरी रंग आलेला आहे, म्हणजे खरपूस असा हा छान भाजला गेलेला आहे. आता ह्याच्या हवेत अशा वड्या करायच्या. फक्त गरम गरम असताना ह्याच्या वड्या करू नका, नाहीतर ह्याच्या वड्या होणार नाहीत. तुम्हाला जर शिऱ्यासारखं खायचं असेल तर तुम्ही तसं खाऊ शकता. सुरीने मी अशी ही त्रिकोणी वडी करून घेतली आणि मस्त हे आतून सुद्धा शिजलेलं आहे. तुम्ही चौकोनी वड्या पाडल्या त्याच्या तरीही चालेल. इथे काही चौकोनी वड्या सुद्धा मी कापून घेते. पूर्वीपासून हा पदार्थ कोकणी पट्ट्यामध्ये बनत आलेला आहे. जितका दिसायला सुंदर दिसतोय तितकाच हे हेल्दी सुद्धा आहे. नवरात्रीमध्ये नैवेद्यासाठी तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. या वड्या डब्यामध्ये भरून ठेवल्यात तर 2 दिवस बाहेर राहतं आणि फ्रीजमध्ये ठेवल्यात तर 3 ते 4 दिवस हे राहू शकतात. कोकणी पट्ट्यामध्ये बनला जाणारा हा आगरी कोळी आणि कोकणी लोकांचा पारंपरिक गोड पदार्थ mokal तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि ट्रायसुद्धा करा.